तर मित्रांनो, गुड मॉर्निंग. पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या न्यू अशा सुंदर अशा ब्लॉगमध्ये. आम्ही आहे आता गावामध्ये. 3-4 दिवस झालं गावामध्येच आहे, पण वेळ काय भेटत नव्हता. नुसती पळापळ पळापळ, डोंगरावरून आल्यापासून नुसती पळापळ आहे. आज कुठंतरी रिलॅक्स झालेलो आहे. तर सर्वप्रथम आपली गाडी धुवायची आणि बघा सगळी कशी मस्त आहे की माझ्या मस्ती करत बसलेले आहेत. सो पहिले आपण गाडी धुवूया आणि त्यानंतर आजच्या दिवसामध्ये काय स्पेशल आहे हे बघूया. Bye bye. मस्तपैकी गाडी धुवून झालेली आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, सुंदर अशी गाडी धुवून झालेली. काय लय वेळ लागत नाही, पण करायचा कंटाळा, त्यामुळं आपण काय गाडी हातच लावत नव्हतो. हे आहे गाडी धुवायला माणसं ठेवलेली ती, आहे की नाही टायगर? बरोबर आहे का नाही? <laughs> ये धर.
हे काय होतं रे ते? मसाला कसा होता?
कसा होता आहे हाय ब्लॉग मध्ये आता.
भारी होता ना भाई, एक टक्का सुद्धा मसाला नव्हता आणि उकडलेलं चिकन आहे काय. किती रुपये आले? 220. 220. 1,250 रुपये बस.
अँबियन्स भारी होता, अँबियन्स कडक.
1000 रुपये दिलो मग.
तर मित्रांनो, या ठिकाणी आमचा अचानक भयानक मध्ये झालेला आहे प्लॅन. प्लॅन कसला तर तो तुम्हाला पुढे जाऊन कळलंच हळूहळू. जसं जसं आम्ही सामान घेईन तसं तसं तुम्हाला आमचा प्लॅन समजेल. आता तो प्लॅन त्याचा एक हिंट देतो. आम्ही चाललोय रानामध्ये. आता रानामध्ये कशासाठी आहे तुम्हाला आगे जाके समजेगा, क्योंकि आजचा ब्लॉग फिर से अच्छा होने वाला है. सकाळी जरा डाळ शिजत होती, प्लॅन करायचा करायचा म्हणून ब्लॉग चालू केला, तर तो पक्की शिजलेली आहे डाळ, त्यामुळं आपण बघू कसं काय हा सुंदर असा ब्लॉग होतोय. तर चलो. आणि सुंदर असं सामान घेतलेलं आहे. सुरेश शेट रेडी आहेत, आशिष बायाला असते आणि गाडी पण रेडी आहे. तर या ठिकाणी आम्ही पोचलोय रानामध्ये. गाडी त्या साईडला पार्किंग केली आहे आणि हे सगळे वावर आमची आणि आमच्या वाड्यातल्या सगळ्या लोकांची. या ठिकाणी पाणी घेतलेले, ते पुढं जळण आणि ते सगळं घेतलेले. गावाकडं असं नियोजन झालं की कसं एकदम फास्ट होतं सगळे काम, पटापट पटापट. त्यामुळे ना मजा येते. कुणी नाही म्हणायला इथं कोण नसते. ऊस बघा, खतरनाक ऊस हे झालाय. आता वेळ आली त्याला जायची, ऊसाला जायची. आणि तिकडं आंब्याची झाड आहे, त्या खाली यांनी चूल पेटवली. सो बघू कसं काय नियोजन होतंय ते. त्या झाडाखाली नियोजन आहे. तर माझ्याकडं कांदा कापायचं काम दिलेलं आहे. तसं तर मी काय खाणार नाही, तरी पण आपल्या कांदा कापायचं काम करते. आजचे आचारी आशिष जाधव, सूरज जाधव. टायगर शेठ चागमान, आचार्य आशिष भैया जाधव. हे नवीन जोडप.
इथं फुलं अंधार
<laughs> सूरज भैया.
ही काय ते
आता सगळे बसलेले आहेत, बघू शकता.
आलंय लोट बसले. काय
तर आहे भेंडी भाकरी आणि त्यांचं अजून व्हायचंय काय नियोजन काय. कसं झालंय?
एक नंबर.
कसं झालंय सूरज भाई? अरे असं काय?
चांगलं.
तिकडे चाललंय चिकनचं जेवण. आपला हा इकडे ऊस एवढा नाही खाणार, एक किंवा दोन कांड. रानात ऊस खायचे माझेच वेगळे. तर मित्रांनो, सुंदर असा ऊस खात आम्ही निघालोय वाड्याच्या दिशेने. बघू शकता रोड. यांची भांडी जेवण केलेली, यांची भांडी घासायची. आम्ही तर ऊसावरच आणि भेंडी आणि भाकरी खाल्ली. चला दाखवतो रस्ता वाड्याचा.
हे आपलं शेत. थोडंसं काम होतं ते केलं. आता निघतोय. आमच्या सुरजाबाईला गाडीचं एक राऊंड हाणायचा होता, त्यामुळं रानात काम करते आणि खरंच कॅलरीज बर्न होते, कष्टाचं काम आहे. आणि हे ऊस लावला इथं आणि त्या साईडला वर पण आहे, तिथं ऊस काढायला आलाय पाक. तर आता 1 नोव्हेंबरपासून कारखाना चालू झाला की मग तिथं ऊस आपला जाणार. आपली गाडी सुरज शेटला जरा गाडी शिकायची ना, त्यामुळं आलो जरा त्याला एक राऊंड मारून.
जाणार आहे फाट्यावर आणि ही गाडीत नाही येणार आहे. चल मग येतोय ना घरी आता थोड्या वेळानं. मोर फाट्यावर बरं होईल की एक एका हेल्पड्यात जातील की सगळे. बरं बघू, चल फोन कर फाट्यावाला की.
असं स्टाईल मारतय, <laughs> स्टाईल मारतय, स्टाईल मारतय.
कसली स्टाईल लागाय शिकती गाडी मी लागा ते.
<laughs> भारी आहे ना दोन्ही साईडून बघा, अक्क झाडी, रान, शेती आणि सुंदर असं वारं, भारी वाटत. तर फायनली आम्ही परत त्याच लोकेशनवर पोहोचलेलो आहे आणि आता ह्या सगळ्यांना सोडायचं. 2 वेळा ट्रिप होणार आहे. आणि हे तर पार्ट्या करून मस्त पैकी मी तर झोपलो होतो. आपलं काय भेंडी भाकर खाल्ली आणि आंब्याच्या झाडाखाली झोपायची जी मजा आहे ना बॉस, नेक्स्ट लेवल आहे. झोपलो मस्त पैकी. आता उठून सुरजा भाईला राऊंड हाणून दिला आणि आता निघालो घरी. बघू पुढचं काय नियोजन. Bye bye. आता परत निघालोय आम्ही फाट्यावर, आमच्या <laughs> खरड्याच्या फाट्यावर, गावाच्या फाट्यावर. तिथे खताची पोती घ्यायची 4 जरा, त्यामुळे जरा मोठी गाडी घेऊन चालली.
हा.
खताची पोती टाकलीत गाडीत, हे बघा. अजून माग डिक्कीत पण आहेत जरा. अजून एक होतं पण ते टू व्हीलर वर आणले. हे घाबरतोय सुरेश शेठ, घाबरतोय, म्हणतोय गाडी डबल चालायची नाही. अहो इसको कौन बताएगा, ये फोर्ड है जिसने सगळ्यात पहिले फोर व्हीलर बनाई थी, उस कंपनी की गाडी है. है का नाही सुरेश शेठ? घाबरणे का नाही, सुट्टी द्यायची नाही. कसं आहे?